नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक 40% असेल आणि 50% असेल, या तीन पदासाठी अद्यापपर्यंत वेळापत्रक घोषित करण्यात आले नाही. तर त्याचं कारण जे आहे ते मित्रांनो, पेसा क्षेत्राच्या अंतर्गत जो कोर्टामध्ये केस चालू आहे तर ते कारण सांगलं जात आहे. त्या संदर्भात आपण अहमदनगर जिल्हा परिषद असेल किंवा नांदेड जिल्हा परिषद असेल, त्यानंतर सोलापूर जिल्हा परिषद असेल, यांना कॉल करून काल विचारलं होतं. त्या संदर्भातचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर काल अपलोड केला होता. पण आज प्रत्यक्षात आपण माननीय गिरीश महाजन साहेब यांना कॉल केला असता त्यांनी जे उत्तर दिले आहे, म्हणजे जिल्हा परिषदच्या अंतर्गत ग्रामसेवक असेल किंवा अंगणवाडी सुपरवायझर असेल, ज्या पदासाठी पदभरतीसाठी जे काही वेळापत्रक त्यांनी डिक्लेअर केलेलं नाही तर त्यावर नेमकी कारवाई काय केली आहे, तर त्या संदर्भात आपण प्रश्न विचारला आहे. तर त्यांचं म्हणणं आलेलं आहे की येत्या 15 दिवसामध्ये त्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. म्हणजे जे पेसा क्षेत्राच्या अंतर्गत महाराष्ट्रामधल्या ज्या एकूण 13 जिल्हा परिषद आहेत किंवा 13 जिल्हे येतात, तर त्या 13 जिल्ह्याच्या वगळता बाकी सर्व जिल्ह्यामध्ये पदभरती करण्यासंदर्भातच्या सूचना तशा ग्रामविकास विभागाकडून दिलेल्या आहेत, अशा प्रकारचं त्यांचं उत्तर आलेलं आहे. प्रत्यक्षात तुम्ही त्यांची कॉल रेकॉर्डिंग सुद्धा तुम्ही ऐकू शकता आणि त्या माध्यमातून म्हणजे येत्या 15 दिवसामध्ये तशा प्रकारच्या जर हालचाली जर सुरू झाल्या तर खऱ्या अर्थानं लवकरच टाइम टेबल सुद्धा प्रकाशित होऊ शकते. त्यांची तुम्ही कॉल रेकॉर्डिंग ऐका आणि तुमचा प्लॅन जो आहे, अभ्यासाचा प्लॅन आहे, तशा प्रकारे तुम्ही ठरवू शकता. सर्वप्रथम मित्रांनो, नांदेड जिल्हा परिषदला काल कॉल केल्याच्या नंतर त्यांनी काय उत्तर दिले पेसा क्षेत्राच्या भरती संदर्भाचं, आणि नंतर तुम्ही माननीय गिरीश महाजन सरांचं जे काही संभाषण असेल ते संभाषण तुम्ही ऐकून एक अंदाज बांधू शकता.
नमस्कार, जिल्हा परिषद नांदेड.
नमस्कार सर.
नमस्कार
सर, जिल्हा परिषद जे ग्रामसेवक आहे आणि आरोग्य सेवक आहे ते परीक्षा केव्हा होईल सर?
ते कोर्टाचा निर्णय चालू आहे, ते झाल्यानंतर होईल बघा.
ओके, म्हणजे तुमच्या स्तरावरून IBPS कंपनीला असं काही लेटर वगैरे पाठवलं असं काय आहे का काही?
काही नसते ते, कोर्टाचा निर्णय आल्यावर मग हे होईल.
म्हणजे पेसा क्षेत्राच्या भरतीच्या निर्णयामुळेच अडकून आहे का?
हो, कोर्टात गेलेत ना लोक, त्यामुळे. ठीक आहे.
Okay sir, okay, thank you sir.
आपल्याला अधिकार नाही सगळा.
सर, कोर्टाचा निकाल पुढे गेला ना?
हो, पण आता 23 पेसा सोडून 23 जिल्ह्याचा करतोय आपण आता, नोटीस काढली आपण, आता करतोय आठवड्याभरात, 10 दिवसात, 15 दिवसात.
Okay sir, thank you sir.
हो.